जालन्यात दर मंगळवारी भरणारा गुरांचा आठवडी बाजार आज होता बंद. बोकड आणि शेळ्यांचा बाजार भरल्याने मात्र उडाला गोंधळ. प्रशासनाने बोकडांचा बाजार सुद्धा केला बंद. बकरी ईदला गोवंश हत्या टाळण्यासाठी राज्यभरात 3 जून ते 8 जून या काळामध्ये जनावरांचे बाजार बंद ठेवण्याचा राज्य गोसेवा आयोगाचा आदेश असताना जालन्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज बोकड आणि शेळ्यांचा बाजार भरला होता. बाजारासाठी मोठी जनावरे भलेही आली नाहीत, मात्र शेळ्यांचा बाजार भरल्यानं एकच गोंधळ उडाला. त्यामुळे बाजार समितीमध्ये थेट पोलिसांना पाचारण करावं लागलं. यावेळी घटनास्थळी पोलीस देखील दाखल झाले. बाजार समिती सचिव आणि पोलिसांनी मध्यस्थी करत बोकड शेळ्या विक्रीसाठी घेऊन आलेल्या शेतकऱ्यांना आणि पशुपालकांना जनावरे माघारी घेऊन जाण्याच्या सूचना केल्या. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 3 आणि 8 जून दरम्यान कोणत्याही बाजार समितीमध्ये जनावरांचा बाजार भरणार नाही याची जबाबदारी राज्य गोसेवा आयोगाने बाजार समितीच्या सभापतीवर सोपवली आहे. त्यामुळे सभापती अर्जुन खोतकर यांनी व्यापारी आणि बाजार समिती यांच्यात मध्यस्थी करत बाजार भरू नये असं आवाहन केलं. जालना कृषी उत्पन्न बाजार समितीने सांगितलेल्या कालावधीमध्ये जनावरांचा बाजार भरणार नाही असे पत्रक देखील काढले होते. तरीही बाजार समितीतील बोकड आणि शेळ्यांचा बाजार भरल्यानं एकच गोंधळ उडाला. दरम्यान हा बाजार भरवण्यात आल्यानं व्यापारी आणि बाजार समिती प्रशासन यांच्यात चांगलीच बाचाबाची झाल्याचं चित्र यावेळी पाहायला मिळालं. सध्या जनावरांच्या बाजारावर बंदी असल्यानं जनावरं घरी घेऊन जाण्याचं आवाहन उपस्थित शेतकऱ्यांना बाजार समिती सचिव अनिल खंडागळे यांनी केलं आहे. गोवंशी हत्याबंदी कायद्यानुसार एक आठवड्यासाठी गुरांच्या बाजारावर बंदी ठेवण्यात आलेली आहे. असे असताना बकऱ्यांचा बाजार सुद्धा पोलिसांनी बंद केला आहे. बकऱ्यांचा बाजार कोणत्या आधारे बंद केला? पोलिसांच्या आणि बाजार समितीच्या भूमिकेवर व्यापारी आणि पशुपालक तसेच खरेदीसाठी आलेल्या नागरिकांनी प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे.
चलो ले अभी.
कुर्बानी का बाजार है भाई.
चलो, चलो, चलो,
चलो अपने घर. कुर्बानी का बाजार है, बोलना खरेदी करन दो.
तुम्हारे घर कुछ नहीं होने वाला है, उनको जाओ बोलना अभी अपने अपने घर. चलो.
तात्काळ घेऊन जाणे. आज शासन आदेशानुसार बाजार बंद ठेवण्यात आलेला आहे. जे कोणी येथे थांबून राहतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तरी कृपया सर्वांनी सदर सूचनेकडे लक्ष द्यावे, याची नोंद घ्यावी.
सर, आज बाजार बंद होता, बोकडाचा बाजार भरण्यात आलेला होता. आपल्या मार्फत ते बाजार बंद करण्यात आलेला आहे. व्यापाऱ्यामध्ये आणि तुमच्यामध्ये बाचाबाची झालेली आहे.
त्यांनी काय होतं, आपण काल सगळं प्रेसला सगळ्या बातम्या दिल्या. शासनाच्या GR प्रमाणे दिनांक 3/6 म्हणजे आजपासून तर 8 तारखेपर्यंत जालना जिल्हा आपल्या जिल्ह्यामध्ये जे वेगवेगळ्या वारीचे बाजार भरतात, तर शासनाने सांगितलं की तुम्ही 3 तारखे ते 8 तारखेपर्यंत बाजार भरू नका. आज आपला बाजार असल्यामुळे आपण सगळ्या लोकांना पेपरला बातमी दिली, सर्वांना सांगितलं की तुम्ही आज गुरांचा बाजार, शेळ्यांचा बाजार काही आज बाजार काही भरू नका. पण तरी काही लोक, खेड्यापाड्याचे लोक शेळ्या वगैरे घेऊन आले. मग त्यांना आपण सांगितलं बाबा की आज आपला बाजार बंद आहे, तुम्ही प्लीज की आज बाजार भरू नका, आपण तुम्हाला कळवलेले. बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की आम्ही बाहेर गावून आलो, आम्हाला व्यवहार करून द्या. आपण सर्व लोकांना विनंती केली. काही लोकांमध्ये असं बोलाबाली झाली, बाबा आपण सर्वांना समजून सांगितलं. मग आपण खोतकर साहेबांशी चर्चा करून त्यांना सांगितलं, बाबा साहेब तुम्ही सगळ्यांना विनंती करा, आज आपलं बंद असल्या कारणाने कोणी असं बंद चालू ठेवू नका. मग त्या अनुषंगाने आपल्याला पोलिसांना आपण बोलवलं, सर्वांना समजून सांगितलं, त्यामुळे सर्व लोक शांततेने बाहेर गेले. गोवंश हत्या कायद्याअंतर्गत आपलं 3/6 ते 8/6 बंद नसल्या कारणामुळे जिल्ह्यामध्ये कुठेही ठरल्या त्या तारखेच्या मध्ये जे बाजार येईल तो बाजार बंद आहे. आणि 7 तारखेला ईद असल्या कारणाने आणि गोवंश कायद्याअंतर्गत कत्तल बंदी असल्यामुळे त्यामुळे ते आज तारखे आज आपण बंद ठेवलेलं आहे.
काय नाव आपलं?
मी अनिल खंडाळे, सचिव, बाजार समिती जालना.